पुण्याच्या दौंड तालुक्यातील यवत या गावात दोन दिवसाआधीपासून एक तणावाचं वातावरण सुरू आहे. नेमकं हे प्रकरण काय, याला जबाबदार कोण आहे, यात राजकीय नेत्यांनी आपल्या राजकारणाची पोळी शेकून घ्यायचा प्रयत्न केलाय का, आपण हे सगळं आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. पहाटे चार वाजता दौंड तालुक्यातल्या यवत या गावात एका पुतळ्याची विटंबना होते. त्यानंतर जशी ही गोष्ट गावात पसरते, पोलिसांना माहिती लागते, माहिती कळते, पोलीस तपास करतात, आरोपीला ताब्यातही घेतात. मात्र त्यानंतर गावातलं वातावरण हे चिघळायला सुरुवात होते, कुठेतरी तणाव वाढतो आणि सत्तावीस तारखेला गाव बंदची हाक दिल्या जाते. या सर्व प्रकारावर गावात एका आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये सर्व गावातले लोक सहभागी होतात, संघटना सहभागी होतात. त्यानंतर याचं जे नेतृत्व आहे या मोर्चाचं, हे असतं भाजपचे नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे. आमदार संग्राम जगताप हे सुद्धा या मोर्चात, आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते असं सांगण्यात येत आहे. या आक्रोश मोर्चा दरम्यान या नेत्यांची, प्रतिष्ठित लोकांची, गावातल्या सामाजिक कार्यकर्त्यांची भाषणं झाली. या मोर्चानंतर असा एक प्रकार घडतो जिथं वातावरण आता कुठंतरी हाताबाहेर गेल्याचं चित्र निर्माण होतं. रात्री एक स्टेटस पडतं, व्हॉट्सअपला एक स्टेटस पडतं. स्टेटस टाकणारा कोण आहे तर एक नांदेडचा एक व्यक्ती आहे जो यवत या गावात भाड्यानं राहतो. त्यानं एक व्हॉट्सअपला स्टेटस टाकलं, ते स्टेटस वाऱ्यासारखं अख्ख्या गावभर शेअर करण्यात आलं. त्यामुळे लोक संतापले, लोकांचा उद्रेक झाला आणि या सर्वांनी त्याच्या घरावर चाल केली. या सर्व प्रकारानंतर आरोपीच्या कडचे लोक असतील किंवा इकडे ज्या लोकांनी त्याच्यावर राग व्यक्त केला हे लोक असतील, या दोन समुदायांमध्ये कुठंतरी वाद वाढत गेला. वादाचं रूपांतरण हे दगडफेक, त्याच्यानंतर विविध गोष्टींमध्ये झालं, ज्यानं अनेक मालमत्तांचं, सरकारी असतील खाजगी असतील, मालमत्तांचं नुकसान झालं. आता हा सर्व प्रकार जो आहे हा आवरता आला असता. हा प्रकार लवकरात लवकर आवरता आला नाही, कारण कुठंतरी संवेदनशील परिस्थिती तयार झालेली असताना राजकीय नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत इथं आपली राजकीय पोळी भाजायचा जो प्रयत्न केला, त्यामुळेच हा सर्व प्रकार घडल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला. त्यांनी या सगळ्या गोष्टींचं खापर हे कुठेतरी पडळकर यांच्यावर फोडलेलं दिसत आहे. ज्यावेळेस एखादी संवेदनशील परिस्थिती निर्माण होते, ज्यावेळेस दोन गटात असा काहीतरी राडा होतो, त्यानंतर राजकीय नेत्यांनी या गोष्टीचा उद्रेक न होऊ देणे ही काळजी घेतली पाहिजे. अशा वेळेस कोणता मोर्चा काढून एखाद्या समुदायाला चिथावणी देण्यासारखं कृत्य करू नये ही साधारणतः अपेक्षा जी आहे ती राजकीय नैतिकतेत गृहीत धरल्या जाते. मात्र कुठेतरी हे होताना दिसलं नाही आणि द्वेषाचं वातावरण पसरलं, वातावरण बिघडायचा प्रयत्न झाला किंवा ते बिघडलं आणि या सर्वांचा परिणाम जो आहे हा सर्व तिथल्या गावकऱ्यांना भोगावा लागला. मात्र सर्वसामान्य नागरिक म्हणून आपणही कुठेतरी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशा परिस्थितीमध्ये शांतता राखणं हे कुठं जबाबदारीचं एक लक्षण असतं. मात्र अशा प्रसंगांमध्ये कुठेतरी दोन तीन लोकांसोबत जाणे, दगडफेक करणे, त्यानंतर वातावरण बिघडवणे आणि आपल्या या वागण्याचा त्रास समाजात राहणाऱ्या शांत गरीब जनतेला होणे हे कितपत योग्य आहे, हा प्रश्न प्रत्येकानं आपल्याला स्वतःला विचारायला पाहिजे. आज राजकारणाची पोळी भाजण्यासाठी राज झालेल्या या राजकारणात कित्येक तरुण हे उगाच ओढले जातात, त्यांच्यावर केसेस लागतात, त्यांचं करिअर उद्ध्वस्त होतं. या सर्व या गोष्टींना जबाबदार कोण आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.